नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, मकर संक्रांतीसाठी नवीन काळ्या रंगाची साडी घेणार असाल तर तुम्ही या साड्यांचे डिझाईन नक्की पाहू शकता. मकर संक्रांतीसाठी प्रत्येक सौभाग्यवती महिला नवीन साडी घेतेच घेते. तर तुम्ही मकर संक्रांतीसाठी नारायणपेठ किंवा अशी पैठणी साडी घेऊ शकता. जास्त महागडी घ्यायची नसेल तर तुम्ही अशी सेमी पैठणी फक्त पाचशे रुपयामध्ये घेऊ शकता. तुम्ही अशा साड्या ब्लॅक कलरमध्ये घेऊ शकता. जर तुम्हाला ब्लॅक कलरमध्ये सॉफ्ट सिल्क साडी हवी असेल तर ही साडी ट्राय करू शकता. यामध्ये तुम्ही पेशवाई सिल्क साडीसुद्धा ट्राय करू शकता. गोल्डन जरी बॉर्डर असणारी पैठणीसुद्धा मकर संक्रांतीसाठी खूपच शोभून दिसते. मैत्रिणींनो, या साड्यांच्या बॉर्डरमुळे साडीचा लुक हा खूप सुंदर दिसत आहे. तुम्हीसुद्धा मकर संक्रांतीसाठी अशा साड्या घेऊ शकता. मकर संक्रांतीसाठी काळ्या रंगाच्या साड्यामध्ये तुम्हाला अशी इरकल साडीसुद्धा घेऊ शकता किंवा खण साडीसुद्धा घेऊ शकता. मैत्रिणींनो, या काळ्या रंगाच्या साड्या आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.